नमस्कार मित्रांनो, मी आज भरतनगर येथील रहिवासी आणि त्यांचं इथं दुकान आहे, सिद्धार्थ पातोडे साहेब. तर यांना मी भेटण्यासाठी आलेलो आहे आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी आलेलो आहे, कारण त्यांनी आपल्या दुकानासमोर एक झाड लावलेलं आहे बदामाचं आणि याची सावली मिळणार त्यांनाच नाही पण अनेक लोकांना मिळणार. तर मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांचं मन आपण नंतर जाणून घेऊया, परंतु पहिले त्यांचं गुलाब पुष्प देऊन AD Pagare साहेब त्यांचं स्वागत करतील. तर धन्यवाद. तर भाऊ, तुम्हाला हे वृक्ष लागवड करण्याचं किंवा हे झाड लावण्याचं मनात कसं आलं?
ॲक्च्युली काय आहे की आता वृक्षारोपण करणं हे फार जरुरीच आहे. का का याच्यात क्लायमेटमध्ये बऱ्यापैकी चेंज झालेला आहे. प्रत्येकजण आपल्या घराचं किंवा सुशोभीकरण करतोय, पण त्याच्यामध्ये जे आपलं वृक्ष असतात, झाडं असतात, ते तोडून घराचं सुशोभीकरण करतात. हे ॲक्च्युली चुकीचं आहे. ज्याने एखादं झाड घराचं काम केलं आणि एक झाड जर तोडलं तर त्या ठिकाणी त्यांनी दोन झाडं लावणं हे फार जरुरीचं आहे. हे आपल्यालाच नाही, येणाऱ्या पिढीसाठी खूप चांगलं आहे आणि हे जर केलं तर ते स्वतःच्या मनासाठी खूप समाधान वाटतं स्वतःला.
वा वा.
धन्यवाद.
तर बघा, हे भाऊ वीट, सिमेंट वगैरे हे काम करतात, कन्स्ट्रक्शनचं काम करतात आणि हे घरं बांधण्याचं काम करतात, परंतु झाडं लावण्याचं सुद्धा काम करतात ते. भाऊ, पुढचा काही योग आहे का की झाडं तुम्ही लावणार?
नक्कीच नक्कीच. माझा असा योग आहे की ॲक्च्युली दरवर्षी माझ्या हातून नाही निदान 10 झाड तरी लावल्या गेली पाहिजेत, असं मी संकल्प केलेला आहे.
वा वा, छान.
धन्यवाद.
तुम्हाला भेटून खूप आनंद झाला आणि Anmol jivan BR Patil या चॅनलवर आपले स्वागत. धन्यवाद.
Thank you.